पर्यटनाला गोव्याचा आर्थिक कणा मानलं जातं, कारण या व्यवसायात दिवसाकाठी कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असते. म्हणूनच परप्रांतीयांनी या व्यवसायात घुसखोरी केली आहे. परप्रांतीय तरुण पैसा कमवण्यासाठी गोव्यातील हॉटेल्स, रेस्टॉरंटमध्ये कामाला येतात, तर गोव्यातील असंख्य तरुण विदेशातील हॉटेल्स, रेस्टॉरंटमध्ये काम मिळवण्यासाठी धडपड करत असतात. अशीच धडपड करणाऱ्या गोव्यातील दोन तरुणांना वास्कोतील एकानं गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. अमेरिकन पोलिसांनी या दोन तरुणांना पकडल्यानंतर वास्कोतील कॅप्टन जॉर्ज कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या बोगस कंपनीचा भांडाफोड झालाय. या प्रकरणी वास्को पोलिसांनी बोगस कंपनीचा मालक स्टॅनली जॉर्ज याच्या विरोधात गुन्हा नोंद केलाय. याच एकंदरीत प्रकारावर प्रकाश टाकणारा हा विशेष वृत्तांत. वास्को पोलिसांनी नोंदवलेल्या तक्रारीनुसार चिंचिणी इथं राहणारा 23 वर्षांचा रिक्सन मास्कारेन्हस आणि शिरोडा इथं राहणारा 24 वर्षांचा ग्लॅडसन डिसोजा हे दोन्ही तरुण विदेशी नोकरीच्या शोधात होते. रिक्सन हा पूर्वी जहाजावर काम करायचा. ही नोकरी सुटल्यानंतर त्यानं वास्कोच्या कॅप्टन जॉर्ज कन्सल्टन्सी सर्व्हिसेस कंपनीचा मालक स्टॅनली जॉर्ज याची भेट घेऊन नोकरीविषयी चौकशी केली होती. 17 मे 2024 पासून हे दोन्ही तरुण जॉर्जच्या संपर्कात होते. जॉर्जनं त्यांना अमेरिकेतील एका नामांकित रेस्टॉरंटमध्ये चांगल्या पगाराची नोकरी उपलब्ध असल्याची माहिती दिली होती. या दोघांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि ठरल्याप्रमाणे रिक्सननं त्याला नोकरीसाठी 8 लाख रुपये दिले, तर ग्लॅडसन यानं 10.5 लाख रुपये दिले. हे दोघे तरुण मोठी स्वप्न उराशी बाळगून अमेरिकेला निघाले होते. पण जॉर्जनं त्यांना थेट अमेरिकेत न जाता मेक्सिकोला जायला सांगितलं. तिथून अमेरिकेत जाण्याची सूचना केली. ठरल्याप्रमाणे दोन्ही तरुण आधी मेक्सिकोमध्ये गेले. त्यानंतर 20 जानेवारी 2025 रोजी अमेरिकेत प्रवेश करताना मेक्सिकोच्या सीमेवरच अमेरिकन पोलिसांनी दोघांना पकडलं. धक्कादायक बाब म्हणजे तिथं गेल्यानंतर या तरुणांना त्यांच्याकडील कागदपत्र बोगस असल्याचं कळून चुकलं. अमेरिकन पोलिसांनी त्यांना पकडून स्थानबद्धता केंद्रात कैद केलं. अशा प्रकारे भारतातील 119 भारतीय त्या केंद्रात कैद होते. यामध्ये महाराष्ट्रातील 2 तरुणांचा समावेश होता. सर्व सोपास्कार पूर्ण झाल्यानंतर या सर्वच 119 जणांना पुन्हा भारतात पाठवण्यात आलं. भारतात आल्यानंतर रिक्सन यानं वास्को police स्थानकात जॉर्जच्या विरोधात तक्रार दाखल केली. वास्को पोलिसांनी त्याच्या कंपनीची तपासणी केली असता ती बोगस असल्याचं आढळून आलं. तसंच जॉर्ज हा भारताबाहेर गेल्याचं देखील आढळून आलं. त्यामुळे या कंपनीनं आणखी किती युवकांना अशा प्रकारे विदेशात पाठवलंय याचा तपास आता वास्को police करत आहेत. या एकंदरीत घटनेमुळे दोन्ही तरुणांच्या कुटुंबियांना देखील मोठा धक्का बसलाय. दरम्यान मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी विदेशात नोकरीचं आमिष दाखवणाऱ्या बोगस एजंटांपासून सावध राहावं असं आवाहन गोवेकरांना केलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.